दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयव वाटप शिबिराचे आयोजन. देवळा प्रतिनिधी. पंचायत समिती देवळा येथे दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांगांस अल्मिको व एस आर ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने देवळा तालुक्यातील गरजू व्यक्ती व्यंग दिव्यांगांना कृत्रिम हात, पाय, कॅलिपर्स यांची मोजमाप घेऊन तात्काळ पाय व हात बसवून देण्यात आले. सदर शिबिराबाबत देवळा पंचायत समिती अंतर्गत आशा सेविका, अंगणवाडी मुख्य सेविका, तलाठी यांच्यामार्फत जनजागृती करून जास्तीत जास्त दिव्यांगांना या शिबिराची माहिती देण्यात आली होती. सदर शिबिराचा लाभ देवळा तालुक्यातील अस्थिव्यंग लाभार्थ्यांसाठी मोठ्या प्रमाणात घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी देवळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रशांत पवार साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी वंदना सोनवणे, विस्तार अधिकारी मांडवले साहेब, डॉक्टर सुरेश जाधव, राजेश शर्मा व त्यांची सर्व team, Goa Maharashtra central office Pravin Sadan, तालुकाध्यक्ष माधव शिरसाट, अर्जुन देवरे, उमेश निकम, दीपक देवरे व तालुक्यातील अपंग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
अ, मॅडम, तुम्ही कुठून आलेला आहात?
मी खालगहून आलेली आहे. मी खालग गावात.
अ, काय कशासाठी आलेले आहात तुम्ही इथं?
इथं मी पाय बसवण्यासाठी आले. पंचायत समितीमध्ये इथं शिबिर लागलंय, इथं पाय बसून भेटतोय अस्थिव्यंगांसाठी. ज्यांना हात वगैरे पाहिजे असेल त्यांना हात पाय बसून भेटतात. मी पाय बसवण्यासाठी आले. माझा पाय आता तयार होतोय. माप घेतलं गेलंय माझं आणि आता पाय तयार होईल. थोड्या वेळात तो तयार होऊन आल्यानंतर मला बसून देतील.
काय वाटतं, देवळा पंचायत समितीने हा उपक्रम राबवला, तुम्हाला कसं वाटतंय?
छान वाटतंय. तरी बऱ्याच दिवसापासून पाय न बसवल्यामुळे थोडंसं क- खचून गेल्यासारखा तो जो पाय बसला तर एक आधार वाटेल मला. मी पंचायत समिती देवळा यांचे आभार मानते. त्यांनी असे शिबिर आमच्या अ, अस्थिव्यंग दिव्यांग व्यक्तींसाठी शिबिर अ, नोंद तयार केलं, इथं आणलं, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद.